ये इश्क नहीं आसा, बस इतना समझ लीजिए, एक आग का दरिया है और डूब कर जाना है. जिगर मुरादाबादी यांनी एकेकाळी लिहिलेला हा शेर. मुरादाबादी यांनी त्या काळी हा शेर वेगळ्या कारणासाठी लिहिला होता. त्यांचा उद्देश वेगळा होता. तेव्हा त्यांनी या ओळी त्या प्रेमींच्या दुःखाचा विचार करत लिहिल्या होत्या, ज्यांच्यासाठी प्रेम करणे ही एक आव्हानात्मक गोष्ट होती. परंतु आजच्या काळात या शेरचा अर्थ बदललेला आहे. किमान वाराणसीच्या अंजू पांडे हिच्यासाठी तर नक्कीच. नेमकं प्रकरण काय आहे पाहूयात आपल्या क्राईम डायरी 302 या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार मित्रांनो, क्राईम डायरी 302मध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जितके शेअर करता येईल तितके शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरने आमचे मनोबल वाढू शकेल. या तस्विरीमध्ये दिसत असलेला चेहरा जितका त्रस्त आहे, त्याहीपेक्षा जास्त दुःख त्या चेहऱ्यामागे लपलेले आहे. हे असे दुःख आहे जे ऐकणाऱ्याला सुद्धा कळवळून टाकेल. या चेहऱ्यावरील दुःखाचे कहाणी सांगण्याआधी या निरागस व्यक्तीच्या आर्त विनविनांच्या शब्दांवर लक्ष देणे आवश्यक आहे. आपल्या स्वप्नांसह उंच भरारी घेऊन अंजू निघाली होती. अंजूने आपल्या कुटुंबाच्या इच्छेविरुद्ध जाऊन आपल्या पसंतीच्या मुलाशी लग्न केले होते. पण आज तीच अंजू आपल्या आयुष्यातील स्वप्ने पाहणाऱ्या सर्व मुलींना सांगत आहे की कधीच आपल्या आई-वडिलांच्या विरोधात जाऊन लग्न करू नका, कधीच प्रेमविवाह करू नका, कारण प्रेमविवाह मोठे पाप आहे. अंजू असं का म्हणत असेल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. कारणही तितकेच दुःखदायक आहे. अंजूला गरम लोखंडी रॉडने भाजले गेले होते. तिला उलटे लटकवून मारहाण केली होती. जेव्हा भूक लागली होती तेव्हा मानवाचे मल खाण्यास तिला दिले जात होते आणि जेव्हा तहान लागत होती तेव्हा तिला मूत्र पाजले जात होते. हे सर्व काही तिचा जीव जावा यासाठी केले जात होते. पण नशिबाने अंजूने जीवनाच्या दोरीला घट्ट पकडले आणि त्या क्रूर लोकांच्या तावडीतून पळ काढला होता. आता ती आपल्या माहेरी बसून न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. अंजूला हे सगळं सांगायची वेळ का आली? तिच्या आयुष्यात नेमकं काय घडलं ज्यामुळे तिला प्रेम या पवित्र शब्दाबद्दल तिरस्कार वाटू लागला आहे? याची दुःखद कहाणी आहे. अंजूची सध्या अवस्था पाहून कोणीही विश्वास ठेवणार नाही की ही अंजू कधी हसत खेळत जगत होती. तिच्या जुन्या फोटोवर नजर टाकल्यास हीच ती मुलगी आहे का असा प्रश्न प्रत्येकाला पडेल. पण नियतीचा खेळ असा आहे की आज ही मुलगी असह्य आणि लाचार आहे. या अत्यंत सुंदर दिसणाऱ्या अंजूचं जीवन तिच्या घरच्यांच्या मर्जीविरोधात लग्न करण्याच्या निर्णयामुळे नष्ट झाले आहे. तिच्या लग्नाआधीची आणि नंतरची स्थिती पाहून कोणीही अंदाज लावू शकत नाही की तिने किती अत्याचार सहन केले आहेत.
आणि हे अत्याचार करणारे दुसरे तिसरे कोणी नसून तिचे पती आणि सासरचे लोक आहेत, ज्यांनी तिच्यावर अनविनत अत्याचार केले. नेमकं काय झालं होतं अंजूसोबत पाहूया. अंजू पांडे हिने पोलिसांना सांगितले आहे की तिचे 20 फेब्रुवारी 2018 रोजी उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराजच्या संजय पांडे नावाच्या व्यक्तीसोबत लग्न झाले होते. 7 वर्षामध्ये तिची अवस्था अशी झाली की तिला स्वतःचंही प्रतिबिंब पाहायला लाज वाटू लागली आहे. तिच्या सासरच्या लोकांनी तिला हुंडा आणण्यासाठी वेळोवेळी त्रास दिला. अवघ्या 4 लाख रुपयांसाठी हे सर्व काही सुरू होते. हुंड्यासाठी अत्याचार चालूच राहिले. 15 फेब्रुवारी 2019ला अंजूला मुलगा झाला, तरीसुद्धा तिच्यावरील अत्याचार कमी झाले नाही. तिच्या वडिलांनी 1 लाख रुपये सासरच्या मंडळींना दिले, पण काही दिवसांनी पुन्हा तिच्यावर अत्याचार होऊ लागले. त्यांनी तिला माहेरून अधिक पैसे आणण्यासाठी तगादा लावला होता. त्यानंतर अंजूने पोलिसात तक्रार नोंदवली आणि तिच्या सासरच्या लोकांनी तिच्यावर वेळोवेळी मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याची तक्रार दाखल केली. ती जेव्हा सासरच्या तावडीतून पळून माहेरी पोहोचली तेव्हा तिचे आई-वडील देखील तिला ओळखू शकले नव्हते. अंजूने B.Ed पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आहे, पण आज ती घरात एकटीच लढत आहे. तिच्या मुलालाही तिच्या पतीने तिच्यापासून वेगळे केले आहे. ती वारंवार पोलिसांकडे तक्रार करीत आहे, पण तिला न्याय मिळालेला नाही. तिने आपल्या पतीविरोधात आणि सासरच्या लोकांविरोधात तक्रार दाखल केली. सासरकडील लोक इतक्या टोकाला जाऊ शकतात या प्रकाराने अंजू खूप अस्वस्थ झाली आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही प्रेम करा, पण त्या व्यक्तीची नीट पारख करा, अन्यथा अंजूसारखी वाईट अवस्था तुमची होण्यास वेळ लागणार नाही. अंजूला न्याय मिळेल अशी आशा बाळगूया. प्रेक्षकांनो, तुम्हाला आमचं चॅनल आवडल्यास नक्की लाईक करा. आमच्या चॅनल क्राईम डायरी 302ला सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कॉमेंटमध्ये शेअर करा. तुमची छोटीशी कृती एखाद्याच्या जीवनात फरक घडवू शकते.